रामकृष्ण हरी मित्रांनो, कसे सगळे बरे आहेत ना? मी पण ठीक आहे. मी आता नाईट ड्युटी करून आले. आता नाईट करून मॉर्निंगला घरी चालले. तर मित्रांनो, मा माझं असं झालं आहे की सीन की स्वातीची कमाल यूट्यूब चॅनल, तर त्या माझ्या चॅनलवरती माझा चॅनल, माझी ईमेल I D आहे, ती ईमेल I D कोणतरी यूज करतं आहे, तर प्रॉब्लेम तो झाला आहे. तर कुणाच्या मोबाईलमध्ये ईमेल I D आहे ते पण मला आयडिया नाही आहे. माझी ईमेल I D कोणतरी यूज करतं आहे, तर त्याच्यामुळे शॉर्ट असं झालं आहे की आता नक्की कुणाकडे आहे हे पण काय माहिती नाही आहे. शोधाशोध तर चालूच आहे, माझा प्रयत्न चालू आहे, बट आता व्हिडिओ करायचा मूड पण माझा सगळा गेला आहे. आणि एवढी मेहनत करून सहा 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 के माझे झाले, तर सगळे माझे mobile number mobile number WhatsApp, Insta हे सगळे डिलीट झाले. मग एवढी मेहनत घेतलेली वाया माझी गेली. तर मला खूप असं फील वाटते की मी काय करू, मला काय सुचेना आलं आहे. माझा तीन दिवस झाले, माझ्या संडेपासून माझा मूड ऑफ झाला आहे. तर कारण की माझी मेमरी फुल झालेली, स्टोरेज वगैरे फुल झालेलं, त्याच्यामुळे मी ते सॉफ्टवेअर मारला सॉफ्टवेअर मारला तर सॉफ्टवेअर मारताना सगळे मी सॉफ्टवेअर मारून घेतला आणि त्याच्यानंतर जी माझी I D होती, पासवर्ड वगैरे होता, तो सगळं मी घेतलं, पाठवलं वगैरे. तर ते पण ट्राय भरपूर केले, नव्हते जात, पण ट्राय करत होते, जातच नाही आहे. तर म्हटलं काय करावं, तर सॉफ्टवेअर मारला, पण ऑफिसमध्ये पण गेली आहे, आपलं ऑफिस आहे तिथे पण गेली आणि तिथे पण सांगितलं की तुमची जी I D आहे ती कोणतरी यूज करतं आहे, त्याच्यामुळे तुमचा व्हिडिओ, तुमचे चॅ चॅनल तुम्हाला येत नाही आहे आणि तुमचे मोबाईल नंबर वगैरे सगळे गेलेत ते पण येत नाही आहे. तर जर कोणी असेल, बघत असेल, जर माझी I D कोणी घेतली असेल तर सो प्लीज मला पाठवा. खूप मला असं रडायला भरपूर येतं आहे, पण आता मी तुमच्यासमोर रडून दाखवू शकत नाही. तर तुम्हाला पण सा वाटत असेल तुम्ही एवढी मेहनत करता, मी मेहनत करते, तर त्या मेहनतीवरती फळ म्हणतात ना, पाणी नाही वाया गेलं पाहिजे. तर मी काय आतापर्यंत कुणाची काय कॉपी केली नाही, कुणाचं काय असं की वाटोळं केलं नाही, असं तर मी काही गोष्ट केली नाही. पण आता मला तेच सुचेना झालं की श्री स्वामी समर्थांचं नाव घेते की विठ्ठलाचं नाव घेते की पहिलं माझं हे सगळं व्यवस्थित व्हावं, कारण की मी कुठेतरी एवढी मेहनत केलेली माझी कुठे वाया जाऊ नये, हेच मला क बघायचं आहे. आणि जर मला नाही I D गावली तर यूट्यूब चॅनलवरती स्वातीची धमाल ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर thank you so much. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.